नांदेड महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ गट कार्यालय ललित कला भवन लेबर कॉलनी नांदेड येथे दोन सत्रामध्ये 27वी राज्यस्तरीय लोकनृत्य स्पर्धा 2025 नुकतीच पार पडली असून राज्याच्या कानाकोपऱ्यातून एकूण 300 लोकनृत्य स्पर्धकांनी सहभाग नोंदवून आपापली नृत्यकला सादर केली असून यामध्ये पाच विजेते स्पर्धकांची निवड होऊन त्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे कल्याण आयुक्त रविराज इळवे हे होते तर उद्घाटक म्हणून खा. अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन करून स्पर्धेला सुरुवात झाली. द्वितीय सत्रात बक्षीस वाटप करण्यात आले. यावेळी विचारपीठावर प्रमुख उपस्थिती म्हणून भारतीय सांस्कृतिक संघाच्या राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्या डॉक्टर श्रीमती सान्वी जेठवाणी, गुरुद्वारा सचखंड बोर्ड अधीक्षक गुरुबचनसिंग शिलदार, आ. बालाजी कल्याणकर, उपकल्याण आयुक्त नंदलाल राठोड, सहाय्यक कल्याण आयुक्त भालचंद्र जगदाळे संभाजीनगर, सहाय्यक कामगार आयुक्त नांदेड रोहन रुमाये, कामगार कल्याण अधिकारी नांदेड प्रसाद धस, केंद्र संचालक विलास मेंढके, राज्य गुणवंत कामगार असोसिएशनचे ST mechanic तथा महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते गुणवंत एच. मिसलवाड, रत्नाकर शिंदे पाटील, कॉ. पंडित तेलंग, रामदास पेंडकर, नृत्य स्पर्धा निवड परीक्षक श्रीमती किरण टाकळे, शिवाजी चवरे, जावेद सादेक शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी वरील मान्यवरांची समयोचित भाषणे झाली. शेवटी अध्यक्षीय समारोप रविराज इळवे यांनी करून मार्गदर्शन केले. यानंतर मान्यवरांच्या हस्ते निवड झालेल्या पाच स्पर्धक विजेत्यांना पारितोषिक वितरित करण्यात आले. प्रथम क्रमांक गट कार्यालय कोल्हापूर, बक्षीस 10,000 रुपये. द्वितीय क्रमांक नायगाव मुंबई, बक्षीस 8,000 रुपये. तृतीय क्रमांक वरळी मुंबई, बक्षीस 6,000 रुपये. चतुर्थ क्रमांक नागपूर -2, बक्षीस 3,000 रुपये. पाचवे बक्षीस चिपळूण, 3,000 रुपये देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक नंदलाल राठोड यांनी केले तर सूत्रसंचालन विजय अहिरे व विलास मेंढके यांनी केले. आभार प्रदर्शन प्रसाद धस यांनी मांडले. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी कामगार कल्याण मंडळाचे हनुमान सवंडकर, V. V. Waywal, Balaji Patange, Shrimati Savita Pande, Anita Kelkar, Manda Kokare, Vaishali Kashikar, Anita Panchal, Rekha Shinde, Maya Wathore, Rahibai Chakor, Ravindra Padol, Sangameshwar Jirge, Vishwanath Sakhare, Suresh Ambore, Shankar Kashid, Namdev Tayde, Shaikh Javed Habib, Nitin Chavan, Vaijnath Swami, Shyamkant Patil, Sainath Rathod, Mahesh Vibhandik, Sheshrao Phalke, Gajanan Bhosikar, Ravi Jadhav, Arif Shaikh, Chandrakant Mane, Vaijnath Ajge यांनी मोलाचे परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.